अण्णासाहेब, आज तालुक्यात आनंदाचा शिधा जो आहे त्याचा शुभारंभ झा- झालेला आहे, तर किती लाभार्थ्यांना जो शिधा आहे तो पोहोचवला गेला?
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रभू रामचंद्रांची प्रतिस्थापना झाली आणि तसेच छत्रपती शिवाजी महाराज साहेबांची जयंती यानिमित्त आनंदाचा शिधा संपूर्ण महाराष्ट्रभर सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं मानस आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण तालुक्यामध्ये वाटला जातो. आपल्या तालुक्यामध्ये एकोणपन्नास हजार सातशे चौसष्ट दोनशे सत्याहत्तर फोर्टी सेवन एवढा प्रमाण म्हणजे जवळपास पन्नास हजारापर्यंत हे किट वाटपले जाणार आहे. सर्वसामान्य माणसाचं हे सण आनंदाचे गेले पाहिजे, त्यांच्या हात तोंडाला एक गोडधोड भेटलं पाहिजे या भावनेतनं महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांनी हे सातत्याने आनंदाचं शिधा वाटप करण्याचं काम सुरू केलेलं आहे. दिवाळीमध्ये सुद्धा दिला गेला तर दसऱ्याला सुद्धा दिला गेला होता, आता पुन्हा दिला जात आहे आणि ज्या ज्यावेळेला सण असतात त्यावेळेला देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री करतात. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सर्वसामान्य माणसापर्यंत आपण कसं पोहोचू आणि त्यांचे दुःख कसे आपल्याला कमी करता येतील यासाठी सातत्याने प्रयत्न, त्याचा एक भाग म्हणून हा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येत असतो. आपले लाडके आदरणीय पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय मंत्री गुला गिरीश भाऊ महाजन, आदरणीय मंत्री अनिल दादा यांचंही सहकार्य याच्यामध्ये राहतं आणि विशेष करून तहसील कार्यालयाचे थोरात साहेब असतील किंवा त्यांचे सारे सहकारी रेशनिंग दुकानदार यांच्या मार्गदर्शनाने बरोबर त्या ज्यांच्यापर्यंत पोहोचायचा हा तोपर्यंत पोहोचवण्यात जातो आणि लाभार्थीपर्यंत पोहोचवून त्याचा लाभ लाभार्थ्यांना भेटण्याचं सातत्याने आमचंही लक्ष राहतं की ह्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचला पाहिजे, लाभार्थीपर्यंत पोहोचला पाहिजे.